ते आमच्या जेवणामध्ये विष पण टाकू शकले असते आम्हाला न सांगता, पण त्यांनी तसं न करता अनेकदा आमच्या जेवणामध्ये आम्हाला न सांगता दारू सुटण्याचं औषध टाकलं. आता हे बोलायचं कारण मित्रांनो एवढंच आहे की सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात तो म्हणतो, बेवड्यांनो सांभाळून, जर तुमच्या घरामध्ये तुमची भाकर टोपल्याबाहेर ठेवली असेल तर समजून घ्यायचं त्याच्यामध्ये दारू सोडायचं औषध टाकलं आहे. हो मित्रांनो, मला त्या व्हिडिओविषयी काय बोलायचं नाही, परंतु हे शक्य होतं ज्यावेळेस एक व्यसनी त्याचा व्यसनाचा धिंगाणा त्याच्या कुटुंबामध्ये चालत असतो, त्यावेळेस त्रासाचा अंतिम बिंदूपर्यंत त्याचा त्रास कुटुंबियांसाठी पोचलेला असतो. संशय घेणं, मारहाण करणं, चोरी करणं, व्यर्थ बडबड करणं, म्हणजे त्या त्रासाचं वर्णन करणं खूपच कठीण आहे. परंतु एवढा त्रास करूनसुद्धा ती माऊली, ते आईबाप शांत पद्धतीने हे सगळं सहन करतात आणि त्यांना कल्पना आहे की बाबा आमच्या माणसाला लागलेलं व्यसन वाईट आहे, आमचा माणूस वाईट नाही. जर का माणूस वाईट असता तर खेळ करायला जास्त वेळ लागला नसता, पण त्यांचा विश्वास आहे, त्यांचं प्रेम आहे की आमच्या माणसाला लागलेलं व्यसन वाईट आहे म्हणून तो हा असा एक प्रयोग करतात. आता हे जेवणात औषध टाकल्याने दारू सुटते की नाही तो आपला विषय नाही आहे, परंतु कुटुंबियांचं प्रेम, आपुलकी आणि करुणा कशी आहे हे त्यातून आपल्याला रिफ्लेक्ट होतं. मित्रांनो, मी आणि माझा अनुभव, माझा एक बंधू आमच्याकडं उपचारासाठी होता, असं छान त्यांनी वर्णन केलं होतं की बाबा आमची जीव जावा म्हणून ते आमच्या जेवणामध्ये विष टाकू शकत होते, पण त्यांनी तसं न करता आम्हाला न सांगता आमच्या जेवणामध्ये दारू सुटावं हे औषध टाकलं, तरी त्याचा उपयोग झाला नाही म्हणून आम्हाला व्यसनमुक्तीमध्ये टाकलं आणि त्याच्यामुळं आज आम्ही टिकलो. खरोखर मित्रांनो, कुटुंबियांचं प्रेम असतं, पण ज्या वेळेस व्यसनात माझी बुद्धी भ्रष्ट होती त्यावेळेस नात्यांवरही त्याचा दुष्परिणाम होतो आणि आमचे नातेसुद्धा दूषित व्हायला लागतात. त्यामुळं या भ्रष्ट बुद्धीतून आम्ही प्रेम, द्वेष, योग्य, अयोग्य, चांगलं आणि वाईट यातला फरक करू शकत नाही. तर आज खरोखर असे कुटुंबीय प्रत्येक व्यसनीला लाभलेले आहेत हा माझा विश्वास आहे आणि तेही प्रयत्न करत असतात की आपला व्यक्ती ह्यातून बाहेर पडावा. तर त्या कुटुंबियांना खरोखरच मनापासून मी आदर करतो आणि त्यांच्या प्रयत्नांना यश येईल असा विश्वास धरतो. धन्यवाद.